शेतकऱ्याच्या सोयाबीन काढणीसाठी मजुरांचा खर्च परवडत नाही आणि विक्रीचा भाव तर आपणास ठाऊकच आहे. शेतकरी आधीच हतबल झाला आहे, त्यातच दिवाळीच्या दिवसात अजून एक घाव. गोरोबा पाटील, वय 75, शिवार ककासपूर भंडारीजवळ यांच्या शेतामध्ये ऊसाच्या फडात अचानक लागली आग. विद्युतदार तुटली आणि क्षणात आगीने सर्वस्व गिळंकृत केलं. ऊस जळून गेला, ठिबक संचही राख झाला. जिथं दिव्यांची रोषणाई असायला हवी होती तिथं आज धुरांची चादर पसरत आहे. शेतकरी राजा फक्त जमिनीवर बसून राख पाहतोय. न वाट पाहणं उरलं न आशा. आम्ही म्हणतो दिवाळी आनंदाची, पण शेतकऱ्यांच्या नशिबी मात्र 18 विश्व दारिद्र्य कायमचेच कोरलेले दिसून येते. ऐन सणासुदीच्या काळात शेतकऱ्यावर मोठे संकट. दिवाळी प्रकाशाचा सण, घराघरात दिवे लागले, आनंद फुलला, पण एका शेतकऱ्याची दिवाळी मात्र जळून खाक झाली. तुळजापूर लातूर मार्गावरील बेंबळी फाटा ककासपूर भंडारीजवळील गोरोबा पाटील यांच्या शेतात फक्त एक क्षण आणि त्या क्षणात साऱ्या स्वप्नांची राख झाली. विद्युत तार तुटली आणि ऊसाच्या फाडात मध्यभागीच आगीने घेतले रौद्ररूप. स्वप्न होतं शेतकऱ्यांचं या साऱ्या ऊसातून घर चालवायचं, कर्ज फेडायचं, मुलांची फी भरायची आणि थोडं हसू द्यायचं घरातल्या चेहऱ्यावर. या प्रसंगी लोहारा आणि तुळजापूरचे अग्निशमन दल, वीज विभागाचे कर्मचारी धावले, पण आगीच्या ज्वाळासमोर सारे प्रयत्न अपुरे ठरले. त्यातही अथक प्रयत्नाने लोहारा येथील अग्निशमन दलाचे विशाल रोडगे, ओमकार रसाळ, विश्वनाथ बिराजदार तसेच तुळजापूर येथील संजय बनसोडे, देवीदास देवकते, मेघराज सिद्धगणेश, अजय रत्न सोनवणे, हर्षद क्षीरसागर, महावीर सुरते यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. तर या प्रसंगी वीज वितरण कर्मचारी नासिर शेख, नितीन सीतापे, नारायण पवार, सचिन मुळे, ओमकार तोडकरी, सुनील सोनटक्के, अनिल गुंड, अजित यादव, राजू मिसाळ, अमर वडगावे, संकलेन शेख, कल्याण कांबळे आदींनी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केला.
आज सणासुदीचे जेव्हा सगळीकडे दिवे लागले तेव्हा या शेतकऱ्याच्या घरात मात्र अंधार आहे. अंधार एकट्या घरात नाही, तो आहे मनातही नशिबातही. शेतकरी गोरोबा पाटील यांचे नातेवाईक माने अनंत जनार्दन म्हणतात, या आगीमुळे जवळपास 7 ते 8 लाखाचं नुकसान झालं आहे, ज्यात होता ऊस, ठिबक संच, मेहनत आणि स्वप्न. या दिवाळीत जर एक दिवा कमी लागला तर कदाचित एका शेतकऱ्याच्या घरात एक आशेचा दिवा कमीच लागेल. यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन पंचनामा करावा व नुकसान भरपाई द्यावी अशीच मागणी तमाम शेतकऱ्यातून केली जात आहे. विशेष म्हणजे दिवाळीचा गोड सण गोरोबा पाटील वय 75 हे लातूरला मुलाकडे गेले होते. एक क्षण सुखाचा, थोडं हास्य, थोडी मिठाई. पण तेवढ्यात एक फोन आला, काका शेतात आग लागलीय, सगळं जळून गेलंय. विद्युत कंडक्टर तुटला आणि त्यांच्या 5 एकर ऊसाच्या फडात आगीने तांडव केलं. संपूर्ण ऊस आणि हजारोंचं ठिबक संच सगळं भस्म. त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावरचं दिवाळीचं हसू एका क्षणात नैराश्यात बदललं. दिवाळी अंधारात गेली, गोड नव्हतं काही, फक्त राख उरली. या गोष्टीनं एकच आठवतं, शेतकऱ्याचा सण नशिबावर असतो. उसाला आग लागल्याची वार्ता गोरोबा पाटील यांचे जावई माने अनंत जनार्दन यांना समजताच त्यांनी तात्काळ शेताकडे धाव घेतली आणि प्रत्यक्षात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. ते काय बोलतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
सकाळी 10 वाजता मला ही माझ्या इथल्या पाहुण्यांचे नातेवाईक, माझे सासरे पाटील गोरोबा विठ्ठलराव यांच्या शेतामध्ये जवळपास 5 एकर ऊस शॉर्ट सर्किट होऊन आग लागली होती. ही कळाल्यानंतर तात्काळ मी धाराशिव अग्निशमन दलाशी कॉन्टॅक्ट केला, त्यानंतर तुळजापूरला कॉन्टॅक्ट केला आणि लोहाऱ्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ मला सहकार्य केलं, फोनचा प्रतिसाद दिला आणि तात्काळ या ठिकाणी येऊन माझ्या ऊसाचं बरंचसं होणारं जे नुकसान आहे ते नुकसान या ठिकाणी त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी त्या सर्वांचा ऋणी आहे त्यांच्या वतीनं. आणि या ठिकाणी हे शॉर्ट सर्किट जे आहे ती मोठी जी केवीची लाईन गेलेली आहे हाय पॉवरची, त्या ठिकाणी ती तार तुटल्यामुळं या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. तर MSEBनं अशा घटना घडू नयेत आणि वित्त जीवित हानी होऊ नये म्हणून तात्काळ यावर कार्यवाही करून ही लाईन एका बाजूनं शेताच्या एका बांधावरून कोपऱ्यावरून कुठून तरी ती घेऊन जाण्याची गरज आहे. अन्यथा हे सगळं जे नुकसान झालेलं आहे ते MSCBनं त्याची भरपाई करावी, यासाठी मी तो पाठपुरावा करणार आहे. त्या तरी पुनश्च एकदा अग्निशमन विभागाचं मी आभार मानतो, त्यांनी मला खूप सहकार्य केलं या ठिकाणी.